सर्वांना जय शिवराय. मी Kishor Vavale.
मी पांडुरंग तपसे.
तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओत स्वागत करतो. आम्ही आता साताऱ्यातील संगममाहुली येथे आलेलो आहे आणि या संगममाहुलीच्या जवळच स्वराज्याची महाराणी छत्रपती शिवाजी महाराजांची सून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुराणी साहेबांची समाधी येथे आहे. 250 ते 300 वर्ष झालं ही समाधी कोणाची हे कोणालाच माहीत नव्हतं, पण काही इतिहासकारांनी काही पुरावे आणि काही नकाशे काढल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही राणी yesubai साहेबांची समाधी.
या रथाच्या बरोबर मागच्या बाजूला ही समाधी आहे. साताऱ्यातील संगममाहुली या छोट्याशा गावात महाराणी येसुराणींची समाधी आहे. या रथाच्या मागे श्री सखी रागिनी जयती महाराणी yesubai राणी साहेबांची समाधी पाहायला मिळते. या ठिकाणी आता एक बोर्डे पाहायला मिळेल. साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या मातेच्या स्मरणार्थ ही समाधी बांधली होती. श्री सखी महाराणी yesubai म्हणजेच कोकणातील पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आपले पुत्र शाहू महाराजांना राजे न करता आपले मोठे दीर राजाराम महाराजांना राजे बनवले. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावरून राजाराम महाराज व महाराणी ताराराणी साहेबांना सुखरूप जिंजीच्या किल्ल्यावर जायला सांगून राज्यकारभार पाहावा असे सांगितले. ज्यांनी 8 महिने स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला झुंजत ठेवला. रायगडचा पाडाव झाल्यानंतर ज्यांना 29 वर्ष मुघलांच्या कैदेत राहावे लागले. छत्रपतींच्या शिकवणीनुसार किल्ले परत गेले चालतील, पण स्वराज्य राहायला पाहिजे, स्वराज्य टिकायला पाहिजे. यानुसार त्यांनी आपले पुत्र शाहू महाराजांना राजे न बनवता आपले मोठे दीर राजाराम महाराजांना राजे बनवले. या जगासमोर सर्वात मोठे त्यागाचे उदाहरण देऊन त्या कैदेत राहिल्या. महाराणी येसूबाईंची ही समाधी साताऱ्यातील संगममाहुली या गावातील आहे. आपण आता समाधीच्या आतील बाजू जाऊ.
श्रीसखी रागिणी जयती अर्थात महाराणी येसुबाईंची ही समाधी आतील भागाचा जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे. स्वराज्यासाठी या माऊलीने अतोनात यातना सहन केल्या, पण दुर्दैवाने छत्रपतींच्या महाराष्ट्रात धर्मवीर संभाजीराजांचे बलिदान आणि येसुराणी साहेबांचा त्याग हा महाराष्ट्र विसरला तर नाही ना? ही समाधी मोकळ्या श्वासाच्या प्रतीक्षेत आहे, पण स्थानिक प्रशासन या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही.